औचित वाडी काय करू काय डोकं झालं ना गे ह्यांना म्हणत असते सारखं मी बघा घराकडं बघा घराकडं पण बाबाचं घराकडे लक्ष नाही हे देऊ ह्यांनी दिसलं का तुला कुठेतरी बरं जाऊ दे एक काम कर की पहिले जा आणि त्यांना सांग की तुमच्या घराची दोन्ही पण भिताड पडले ती म्हणून लय मला टेंशन आलंय जा बघत बसू नको बाबा लहान लवकर बोलवून ना त्यांना बरं झालं देऊ सापडला यावर्षी पावसाली राव आणि मे महिन्यात कवाच नाही ना, ना। कल्याण कृती का एवढ्या पडलेल्या मी आयुष्यात नाही पाहिलं राहू अरे किती पाऊस कुठे झाले तर अन्नाला काही भाऊ आकोलनेरला आहे ना वाळकी आकोलनेर इथं एवढं नुकसान झालंय लोकांचं मग तुला सांगतो तु... काहींचे कांद्याचे भुसारे वाहून गेले जना वाहून गेले आणि नदीने पात्रच बदल नदरी नदी वा वावरात घुसली आता पंचनामे चालू येत एवढं पासष्ट वर्षाचं वय झालं मी आयुष्यात नाही पाहिलं असं अवकाळी इतका पहिल्यांदाच पाहतो एडे अरे काय धरण भरलेत काही काही धरण म्हणजे अक्षरशः बाकीच याचे आहेत ना खालचे डॅम वगैरे अर्धाचे वर डॅम भरलेत पन्नास पहिल्याच पावसामध्ये काय रे अरे आख्या दाबड सापडलं तुला तू इथं बसल काय काम काय सापडील इथं काय विषय चाल सांगा अरे ते वहिनीस मी घराची दोन्ही भीता पडल्या काय काय हा भीत पडली हो आणि रात्री पाऊस थांबला ना आता भिताकस काय पाडू श्यामा आवडेपोट याला किती वेळा सांगितलं लई लंगरी राहू हो लक्षच नाही त्याला म्हणलं वेळच्या वेळी लिपीत जा सारवान शिवण भीती लिपी जा आणि वरून पान कागद टाकलं काय बिघडलं बिघडून पाणी ते भिताडीत पाणी जिरलून झालं गेल्या पावसाळ्यात कुठं झाला होता आता चाललं होतं गेल्या पावसाळ्यात घरात पाणी शिरलं होतं छान झालं झालं नसतं आणि तुला सांगतो गोरगरीबाचे घर झाली बाकीच्या लक्ष देत नाही काय आम्हाला जायचं दारू जी तिची बायको बी ना ती बी जाती कामाला पण दोघं नवरा बायको येत ना आलेले पैसे निस्ते उडून टाकी देत परपाच्याला लावितच नाहीत परत चला ना पाहुणा किती नशीब वाचले कोणी काय झाले नाही नशीब बो आयला कस काय पडले काय नुभ अवघडच झालं बो सांगत होती तुम्हाला तुम्ही कधी माझं ऐकलं का पण हा अहो धप दिस ना आवाज आला मला माहितीये का सगळी भीतळ पडल्यात पाठीमागची पाठीमागची मी आयला कस काय पडली का नाही तिला आताच पडायचं होते पाऊस आहे ना ल वाटूळ केले र माझ आला असतं मी लय आणला असतं पावसाला हा हा, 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 हा। पावसावर ना का नका बाब दाखवू चार दिवस झालं तुम्हाला म्हणत होते आहो त्याच्यावरती कपडा टाका आण तुम्ही आणला का हो आणज आणतो उद्या आणतो आता काय करायचं म्हणजे वाटूळ झालं मरणाचं घरामध्ये पाऊस वाटेवा या माहितीये का किती पडलं रे सगळं ढासळलं डेपुटी आता आहे ना त्याला ना काहीतरी करावं लागेल राह मागची भीत पडली ही पडली हा मागची ढासळली गॅस वरती सगळ्या गॅस च वाटुळ झालंय भांडी कुंडी रॅग बिग सगळं खाली पडलंय धान्यावर सुद्धा पडलंय काय राहिलं नाही बघ पुरी मागची तिची भेदाळी त्याच्या साईडची सगळी पडली आता एक काम कर काय किडूक बिडूक पैसा अडका धान्य काही काढ थालो सुरक्षित तर बघा जीव वाचला बाबा टाव सगळं काढावं लागेल अन्न मटेरियल त्याच्यातलं ठेवून कसं जमन सगळं मटेरियल नशीब चांगलं अन्न यांचं रात्री पावसात झाला असत हे राहिले असते का बघायला हो याला नालायकाला मागच म्हणलो होत मी ते पान कापाड वगैरे आण घराचं दुरुस्त मागच्या वर्षी बी हिच गोळ झालाय मागच्या वर्षी त्या भीतीत पाणी तिने काहीच केलं नाही अहो मी थोडी ती वारे काय पडलं पारे काय पडलं काय झालं माहितीये का लोक आले ते घर पाडून दिलं त्या कानफा टाकायला पाहिजे अरे निसर्ग आहे निसर्गाच्या फोटो कोणाचं काय चालत आहे आपण रिपेरिंग करू त्याला एक काम करा आता आहे ना जास्त आत जाऊ नका बिताळे बोले झाले बर का पडते न जेवढं व्यवस्थित निघाल तेवढं काढा आणि मी भाऊसाहेब सांगतो ते दोन तीन येऊन पंचनामा करतील आता पंचनामा करायला लावा ना आम्ही कुठे राहायचो मग ते बोलतो आता येते काय ब सुट्टी आहे तू इथलो तर आगुदर शनिवार रविवार सुट्टी आहे तर मी भाऊसाबाला सांगतो येऊन पंचनामे करा म्हणून चला आणि हे कर बा जावू ना मागून पाहू आपण किती पडले कशाला चल आता शाबा नोक खा बरोबर का नाही सावघट हे हा दुरुस्त करून घेतला असतं वेळच्या वेळेला तर काय मला सांगा तुम्हाला सांगतो अण्णा का शामराव अरे भेंड्याची भेट येते नाही ते रस्ता येणार नाही चिखलच झाला बरं दुसरे भेंडे करून सोपं नाही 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 आता, ना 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 आता प्रपंच उघड्या वाला ना काय कराव रोना आपण तरी काय करावं त्याला कळत काही तो कामाला जातो पैसा लागले की तो पैसा ठेवत नाही माग पैसा ठेवा ना अशा अडचणीला आणि त्याची बायक उभत सांगा त्याच्या बायकून जर त्याला माग लावून करून घेतलाच ना ही बी बाईक उदळी तिची बाईक उदळली माझ्या माझ्या घरात सगळं हे करून द्यायचं पण आज घर घर गेलं प्रपंच उघड्यावाला रस्त्यावाला काय करा नाही येणार त्याला पुरे हे झालेले त्या सगळं सामान गेलं ते नाही म्हणलं गॅस बी सगळा मोठा दिसत सगळं त्याच्यावर पडत सगळं ते अख्या माझ्या संसाराच वाटुळ झालं गप ना पारू कशाला झालं रडते काय रडते आता माझा संसार दोन डेगलाय भांडी राहिले नाही ना कपडे लता राहिला नाही का राहिलं घर राहिलं नाही कुठं राहायचं सांगा आता तुम्ही नको टेन्शन घेऊ गावातले माणसं काय आपल्याला काय टाकून देणार आहेत काय तुम्ही ना काय मला म्हणजे का लगेच घर आपल्याला नक रोडून किती वेळा तुम्हाला सांगितलं घर नीट कराव आपल्याला राहायचं अवघड होईल झालंच ना अरे आपली परिस्थिती नाही पारू परिस्थिती आल्यावर बांधणारच येत ना आपण एक ना एक दिवस आता निसर्गाने केलं का आपण हाताने केलं का कोण ढकलून दिलाय ते घर सांग ना तुम्ही कधी माझं ऐकलंय का आज ते आता ऐकणार आहे होती पण त्या दिवशी मी तुम्हाला बोललो होतो ना की त्याच्यावरती एखादा पत्रा काय पाल टाका म्हणून तुम्ही टाकले का त्याच्यावरती पैसे तुम्हाला येत पण घराच्या साठी तुम्हाला पैसे नाही संसार वाचवायसाठी आई बापाने दिलेलं तर सगळं गेलं आता नव्हतं ते मी गेलं काय करू आता मी सांगू तुम्हाला आता चुकलं ना <laughs> राहिलेलं आपलं जो बॅग येत तिघे चल राहिलेले कपडे घेतो अंग कुठं राहायचं कुणाच्या दारात राहता आता अरे लोक आपल्याला टाकून नाही देणार आपल्या गावातले प्रेम माणसे आहेत शब्द <laughs> टाकला का लगेच घर कोण पण नसतं कोणाचं दिसतंय मोला येतात पोस कोणी येत नाही आपल्यालाच आपलाच संसार करावा लागतो तू बस करी चल उठ चल उठ तू बघ एकदा शब्द टाकून सगळे जिते ना आपल्याला चल बघू आता कोण देते मी मी बघते हॅलो हा भाऊ कुठ पण आले या लवकर जरा थोड अहो गावातले दोन चार घर पडले तर ते जालूच बी घर पडले त्याचा बी पंचनामा करून घ्या लवकर जाऊ दे ना जरा पंचनामे लवकर केल्या ना लवकर काम होते ना ते हो मला गावाला तोंड द्यावं लागत हो हा या लवकर आलं का बस नाही का आता भाऊसाहेबांना फोन केला त्याने ते म्हणले अर्ध तासात भाऊसाहेब पोहोचून राहिलेत त्यांना सगळं फोटो बिटो काढून दे व्यवस्थित हा ते भाऊसाहेब करते त्या फोटोचे वगैरे मी तिकडे सांगत त्यांना फक्त तो त्यांना काय काय लागत ते लोक नवराबाई उभी उभे तिथं पंचनामा करताना आणि काय काय नुकसान झाले ते व्यवस्थित डिटेल द्या सगळं पंचनामा झाले मला हे नागच घर द्या ना पणचं मागचं मागची खोली नाही का अरे बाबा तिथं जोड पाहिलं नाही का राहायला ना ते कामावर आपल्यात काम करत शेतात काम करते ती दोघं बायको कारण राव माय ना बरं अरे पण ते लोक बाहेर गावन आपल्या इथे आले मग त्यांना कुठं पाठवू मी मला सांग बर तुला जवळजवळ त्या घराला आहे ना दोन तीन महिने लागतील करायला मग तो वर कुठं काय काहीतरी दुसरीकडे गावात ऍडजस्ट बघ शामरावचं वगैरे विचार त्याला शामरावला मी राहायला हे नसतं केलं तुला जर तिथं जोडपण असतं ना तर मी तुला शंभर टक्के राहून दिला असतं पण त्या ते बिचारे आपल्या आणि ते आम्हाला काढून दिलं आणि गावातल्या माणसाला जागा दिली जा। ते कुठं आपल्या भरुशवर जायचं त्यांना तर घर पण नाही तू एक काम कर तू वाईट वाटून वाट नको घेऊ तू गावात कोणाला तरी विचार आणि राय आणि पंचनामा सांगितले मी हो आणि तुम्हाला संध्याकाळचा डबा घेऊन जाई तू बर का हा जा तर काय बाब काहीच नाही अण्णा घर पडलं नाही का तुम्हाला माहिती ना हा ते वाईट झालं गाडे तुला मी म्हणत होतो राव जे आलो वेळच्या वेळी तुला तू लक्ष देत ना कुठं लक्ष येतो तू लंगरी फंगरी जे म्हणतो खोटा नाही अड्या तू तसाच राहतो वागतो आता काय करशील आता आला ना उघड्या आलो अण्णा एक काम करा ना पाल तुमच्या घर द्या ना दोन एक महिने जागा द्या ना दोन एक महिने नाही जमायचं काढा ज्या आलो ते नाही जमायचं भाऊ तू दोन टाईम जेवायला दोघं जुगमजोड्याने या मी भामीला सांगतो अरे दोनच खोल्या माझ्या कसं रे एक खोली सायपाकाची खोली आणि एक आमची राहायची खोली काय करू आम्हाला किती लागतो आम्ही दोघंच येत नवरा बायको झोपूया एखाद्या कोपऱ्यात काय होतंय दोन्ही महिने तरी मस्त एक पोटात तोटात बर का जालो पण माहिती तुला वय येते तुझी मला पण नाही भाऊ आपल्याच्या नाही सोयाची भाऊ माफ कर मला तुला सांगू का जेवायला येई पण राहायची शाप आपल्याच्या नाही होणार भाऊ हे हो खरंच माफी माग मला मस्त मस्त तुटतरी असं वाटत आली अकरा पोटात पोट काय करू रे आता कसं काय दोन खोल्याचं दगर माझ काहीतरी कर बो हेलू ज्याचे त्याचे तैसे फळ देतो रेश्वर ज्याचे त्याचे करमतैसे फळ फर... है जालू ऐ जालू खऊ तोंड पाडून चाललं एवढं जाऊ दे गावाला सांगितले पण कोणी हे उत्तर द्याय ना पण तुला सांगून काय आहे अरे सांग ना तू सांगितले शो का सहित सांग, सांग बर अर ए अरे झाल्या तुम्हाला सांग श्याम राव राव नाही झाले बोल ना मग मला तू तुझ्या नाही करायचं मग कोणासाठी करायचं सांग बर मला तू तुला माहित नाही माहीत सापार पडले आता हा राहते सगळ्या गावाला माहित झाले बरं तू आता सगळं अवघड झालं विस्कळीत झालं सगळं सगळं आम्ही बिराड बिराड भरले पण राहायला कोण जागा द्यायना तू महिने घरी कसं शक्य आहे राव जालू माझ्या घर छोटे राव आणि त्यात आम्ही दोघं राहतो त्यात एकच खुली आहे ना राव ती सुरेखा नाही ऐकायची राव मी मला वाटलं मस्त आता काय करू मी मला माहित होत आके गाव नाही म्हणलं तू तरी आम्हा तू बी तसाच निघला जालू अय अरे जालू ऐक ना काय करू मी तरी आता ते काय होतंय त्याला नाही जाऊ दे अहो काय होतय माझं माहेर आहे ते काय लोकच घर आहे का नको भारी चला की अहो का असं करताय तुम्ही माझ्या माहेराला गेल तर माझा बाप नाही टाकून देणार अहो ते सांभाळतीलच आणि ते कशाला काय बोलतील काय झालं नाही मी सासूरवाडीची येऊन नाही राहणार पारी काय करू ह्या माणसाचं चला की अहो इथं तिथं फिरण्यापेक्षा माझं मायर लय भारी आहे नाही नाही तुम्हाला कुठं ठेवू कुठ नाही करतात आणि तुम्ही असं करताय वय किती झालं काही झालं तरी किती संकट पडलं तरी मी ना सासूरवाडीला जाणार नाही बाहेर जाऊन राहू ना आपण काय होत आहे कुठं राहायचं हाय का राहायची सोय कुठे जाऊन राहता कोण आहे आपलं कोण म्हणणार आहे ये बाबा तू राहा आमच्या दारात म्हणून बाहेर काय रूम भेटत नाहीत काय घेऊ आपण रूम काम करू चल किती बाई पण चांगलं माझ्या बापाचं घर सोडून तुम्ही उग मला दारोदार फिरवायला कशाचा स्वाभिमान बघू आता काय करताय तुम्ही ए ए जालू ए परी अरे काय काय भानगडे अं कुठे चाललो कुठ निघाल कुठं तुम्ही सगळा परपंच कांदे घेऊन काय चाललंय तो ये चाललोय गाव सोडून ए अरे असं नको करू यार जालू तू असं नको करू म्हणजे धंदा आहे काय का गावात का आणि घर बी पडले असं म्हणलं जा बाहेर जाऊन बघा आपला काम धंदा थोडंफार पोटा पाणीच आहे की नाही पारी गावात का हा काय गावात पोटा तोटा तो माया तो माय पण आता माझा का इला चाला ना हो काय तुटून उपयोग आहे आणणार माझ्या पोटाला आहे का त्याच्यामुळे मी चाललोय गाव थोडून बघा भाऊ आता काय सांगणार तुम्हाला काय झालं रडायला काय रडताय तुम्ही बघ ना किती केलंय मी गावासाठी गावाने बाई थोडी फी किंमत नाही केली जेणे ते केलंय सगळ्यांसाठी केलं डेप्युटी सुद्धा घर नाही दिलं मला अरे श्याम्याने तिलगीच हाकलून लावलं चाम्यासाठी काय केलं नाही आणि अण्णासाठी फिरलो वडील जारी माणसे आणसुद्धा म्हणलं मला चलि अहो जाऊ द्या रडू नका रडून होत नसतं अहो ह्या गावाने साथ सोडली पण तुमची बायको खमकी आहे तुमच्या माग तुम्ही का टेन्शन घेता मी हाय तुमच्या सोबत मी तर त्यापेक्षा म्हणते चला आपण माझ्या मायाला जाऊ आहो तिथं जाऊ तिथं काम करून खाऊ आणि मग इथं येऊ रे काही झालं ना मी माझ स्वाभिमानी ऐकणार नाही अजिबात आपण कुठेतरी जाऊन काम धंदा करून खाऊ पिऊ आपण जायचं कुठं हा माझ्या जा घरी जायचं नाही गावात बोंब आहे मग आपण जायचं कुठं जाऊ शिटीत काहीतरी काम करू आपण तिकडे जाऊन पुण्याला अहो मुंबईला जाण्यापेक्षा तिथं जाऊन आपलं कोण आहे तिथं ओळखीच कुणापशी जाता अहो ती तिथं नुसता पैसा लागतोय कुठला आणायचं पैसा काम करायचं ओळख कशाला लागत कुठं काम बघू कुठं पोट भरू राहायचं कुठं राहू पोला खाली नाही तो झोपडपट्टीला अहो असं चालत नसते तिथून मरणाचं कष्ट करावं लागते माहित आहे का कष्ट करू अरे आपण कष्ट करू एक ना एक दिवस आणि गावाच्या नाकवर टिसून आपण घर बांधू काम करू मस्त घर बांधू ठीक आहे कुठेतरी गाऊन हाताखाडी करा ना हा कलर मारीन काही करीन मी विचार करची दुन भांडी करीन मग चालतंय करो ना आपण हे करू तुम्ही रडू नका काय चला आपण जाऊ

नाही काढला तुम्हाला घरा बाहेर तुमच्या हाताने निघाला तुम्ही हाताने काय निघलो आम्ही हाताने घर पाडले म्हणलं आम्हाला बाहेर निघायचं कांसा टाकायला पाहिजे तुला सांगतो मागच्या पावसाळ्यात तुझं घर पार पाणी निघे झालंय वेळा मी म्हणलो ना भिताडी पक ते पाणी जिरून नको देऊ जुन्या भीतीच फाकण पडण तो ऐकलं का रे लोकांची घरं बांधितो हा स्लॅबची कामं करतो प्लॅस्टर करतो सुतार आणि त्याचं घर पड असं झालं बहुते आणि डिप्युटी अण्णा तुमच्या दाराला ह्यांनी मदत मागायला दिली का कोणी को को जावा आम्ही मदत करणार नाही मग आम्ही कोणाच्या भरोसा इतर होईत तुम्ही काय लोक रुसता तुम्ही काय गावाच्या गावच्या रुसत हो स्वतःचं घर तुम्हाला स्वतः हे करता येत नाही पान का बडा टाकलं काय येडा झाला तू म्हणून तर चाललो नाही एवढे तापत म्हणून चाललो मी तुमच्या शब्दावर माझा नवरा कामाला येतो त्याच काय काय नाही हे बघा दोघं नवरा बायको तुम्ही कळत माणसांची किंमत हे जाणीव आहे उपकारी करता उपकाराच्या भाषा बोलू नका त्या अण्णाने थांबवलं होतं आम्हाला कि तुला जरा अद्दल घडू दे स्वतःच घर झालो घर गेलो काय होत ते सदाचा भाऊ आहे बबन तो पोलीस त्याचं घर आहे दोन खोले त्या पत्र्याच्या त्याची चावी आणलेली तुमच्या दोघांसाठी आम्ही जरा दरी चावी आता हे ना अण्णाने उगा हटकून केलं तर अण्णा म्हणला जरा त्याला कळू दे काय होतं स्वतःचं घर पाडल्यानंतर आणि स्वतःच्या घराकडे लक्ष नाही दिल्यानंतर ते आहे ना सदा भाऊचा भाऊ उन्हाळ्यातून तुम्ही सर येऊन गेला आता तो परत पुढच्या उन्हाळ्यात त्याची पुढच्या मेला बरं का तोपर्यंत तुम्ही ना घराचं काम करून घ्या आणि नीट राहा यांची पर्याय घराची व्यवस्था हो तर तिथं राहा झाडलोट करा व्यवस्थित दिवाबती करा गुन्ह्या गोविंदाने आपल्या गावात राहायचं आपला गाव भला आपली माणसं आप, बरी आणि तू किती गाव सोडून गेला ना आता गावाला काय फरक पडणार नाही तुला शहरात गेल्यावर कळन गाव काय असत आपले माणसं काय असत आम्ही तुपलेच माणसं येत म्हणून अण्णाने जरा तुला अद्दल घडावा म्हणून आम्ही हे केलं तुला शहरात गेल्यावर कळण गावचे लोक गावाची किंमत काय असते ते आणि दादा जरा शाना होय अरे निसर्गाचं काम निसर्ग करणारे पाऊस वेळच्या वेळेला येणार आहे त्याच्या याच्यानुसार हे बघ पहिले शेतकरी होय अण्णा पहिले शेतकरी पाऊस यायच्या आधी स्वतःचं सापारश्या करायचे गोराचा गोठा गोरा नीट करून ठेवायचे आपल्या घराची डागडुजी करून ठेवायचे एकासाठी करीत होते की निसर्गाने आपल्यावर काही संकट नाही येऊन द्यायला पाहिजे आणि तुला निसर्ग दोन वर्षापासून सांगतोय की तुझं घर गळत आहे याच्या भीतीत पाणी शिरले तरी तू झोपतो निस्ता येऊन मग कसं रे हा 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 पोटी तुम्ही बोलताय ते मला शंभर टक्के पटले बरोबर आहे तुम्हाला किती वेळा सांगितलं मी की छप्पर गळतय त्याला कागद टाका ही करा हा लोकाची कामं करता पण तुम्ही घरातली कामं करत नाही बरोबर आहे त्यांचं काय चुकलं मग त्यांनी केलं ती बरोबरच केलं <laughs> बघ झाल्या तुझ्या मनात ना गावाविषयी किती कटोता असली काय असलं ना बरं का गाव शेवटी गावा गाव असतं गावातले चार माणसं तुझ्या विरोधात असतात चार जवळचे असतात त्याच्यामुळे तुला कुणी गाव सोडणार नाही आणि संकटामध्ये आतापर्यंत संकटापर्यंत गावाच्या लोकांवर संकट आले ना त्यावेळेस गाव सगळं एकत्र आहे आणि आम्हाला फक्त तुला दाखवून द्यायचं होतं की जर वेळेला काम नाही झाले तर कसं होतं विचार कर विचार डायरेक्ट दिली घराची त्या घराला नीट सारव सुरव बाई कि नीट राहायचं ते भीती भीती जप सगळं ते पाडलो अकाच आणि काय कर माहितीये का मागं त्याचा पत्रा हे झालेला आहे तिथं पानकापात टाकून घे राहायची सोय झाली तुमची आणि तुला धान्य बिन्य लागलं तिला सांगतो मी तिथून घेऊन ये काय लागेल ते ला तुला गावातील लोक कोणीही तुम्हाला हे करणार नाही जोपर्यंत ते घराचं काम होत नाही ना तोपर्यंत तिथं राहा त्यांना भाडं किती द्यावं लागेल मी तसं नाही राहणार त्यांना भाडं दे लागला भाड्याचे गप्पा करायला हे नको ऐके पोरी अरे आबी तुम्ही गप बसा तुम्हाला घराला यावी दिली राह इमानदारीत परत राहा गावात राहा सगळ्यांशी प्रेमाने राहा काम करा तुमचं घर उभं करा हे बघा घराचे डागडू दिलं पैसे लागणार तुम्हाला तुम्ही त्या घराच्या भाड्याची वगैरे काळजी करू नका गाव सगळं तुमच्या पाठीमागे माहिती काय लागेल ते आणच तुम्ही काय घेणे असतील आणि माझ्या रानातून तुम्ही ना मेडी वगैरे लागल्या तुला ते लिंबाच्या मेडी बिडी तोड डेपुटी मेडी नाही काहीच नाही डागडोजी नाही तुम्ही ना मला ना लवकर घरकुल मंजूर करून द्या मी लवकरच घराचं काम चालू करतो हे बघ एक दीड महिना तो घराचं काम बी मार्गी लागल तोपर्यंत हे दुरुस्त करून घ्या राहतो डेपटी तुम्ही म्हणतात ना जे आल्या लेपिया ले ताडी हे बघा मी घरासाठी पैसे पैसे तुमच्याकडे ठेवा दे जावा जाई नाही नाही तुमच्याकडे राहू दे माया कोण खर्चून जाते खर्च लाईक का तुला आता हा आहेत मायकडून खर्चा ठेवले एक काम कर घरकुलाच जा मंजूर झालं ना बर का तुला सिमेंट आली त्याला ला पैसे लागते बायकून घेऊन जाय बर का थोडे फार जागा लागले तर मला द्या देऊन मिटून हे व्यवस्थित जर केलं ना तर तुला अख्खा गाव साथ देईन फक्त याड्याने करू नको आणि व्यवस्थित स्वतःच घर उभं कर बाबा प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं घर व्हायला पाहिजे हा आणि प्रत्येक जण आपल्या घरासाठी प्रयत्न करीत असतो तो काही ना काही पैसा अजून ठेवले ना ह्या तुझ्या पैशामध्ये गाव बी याच्यात वाटा टाकी आणि तुला घर बांधून व्यवस्थित राहा गाव सोडायचं नाही घर उभं करून देतो भाग चला अण्णा तुमचे लय उपकार झाले मला वाटलं की आम्हाला गावाने वाऱ्यावर सोडलं पण शेवटी गावातली माणसं ती गावातली माणसूपात रुपात हे बघा तुम्हाला जरी वाटलं असलं ना की आम्हाला आता गाव हे करीन आम्ही चाललो होतो वगैरे आमच्या काही सगळ्यांच्या गोष्टी मनात असतात तुम्हाला अद्दल घाटवायची म्हणून एवढं केलं आणि जालय ना ह्या माणसाच्या अंगा खादेर अंगा वाढलेला आहे अ माझ्या बाया त्याचं बालपण माझ्या देखता गेलंय डोळ्यात आणि तुम्ही बहिणी सारख्या आमच्या बाहेर जाऊन चला पुढं मला सांगतो जालो गाव तो गाव असतो चल चला हो पुढं